नमस्कार मित्रांनो, आज बघूया या व्हिडिओमार्फत दालचिनी पावडर ही किती प्रभावशाली आणि शक्तिशाली अशी पावडर आहे. दालचिनी पावडरमध्ये असे काही गुणधर्म आहेत जे तुमच्यापर्यंत चांगल्या वार्ता आणण्यास मदत करते, आर्थिक सोर्सेस तुमच्या आयुष्यात वाढवते. करायचे का मित्रांनो तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर उभं राहून दालचिनी पावडर बाहेरच्या दिशेस फुंकायची आहे आणि हे फुंकताना तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्या आयुष्यात गुड न्यूज येऊ देत, गुड न्यूज येऊ देत, गुड न्यूज येऊ देत, चांगल्या वार्ता माझ्या आयुष्यात येऊन देत, चांगल्या सुवर्ण संधी माझ्या आयुष्यात येऊ देत, पैशाचे आर्थिक सोर्सेस माझ्या आयुष्यात वाढू देत. अशा प्रकारे तुम्हाला तिथे अफर्मेशन पास करायचे आहेत आणि बघा तरी किती लवकरात लवकर चमत्कार तुमच्या आयुष्यात घडून येतो. दालचिनी पावडरचा हा उपयोग अतिशय प्रभावशाली आहे. चला तर आपल्या रोजच्या वापरात आणूया दालचिनी पावडर. Thank you.